राधानगरी तालुक्यात राजकीय उलथापालथी मोठ्या वेगाने होत असून ए.वाय. पाटील यांनी तारळे खुर्द येथे राशिवडे ते पिरळ जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात त्यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी 100% आपल्यालाच मिळणार असल्याचे सांगितले आहे.
या मतदारसंघाची महाविकास आघाडीची उमेदवारी विधानसभेत मला 100% मिळणार, तीळ मात्र शंका नाही, तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगायला आलोय, आता कामाला लागा. हातात हात घालून या तालुक्यातल्या सर्व मंडळींनी काँग्रेस एका बाजूला चर्चा झाली, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे शिवसेना, साथीला सुद्धा शेतकरी संघटना घेऊन आपण सर्वांनी हातात हात घालून या मतदारसंघामध्ये उद्यापासून काम करावं. आणि राधानगरी मतदारसंघाचा आमदार एका राधानगरीचा तुमचं जरी गेली 25 वर्ष स्वप्न सारखं होता कधी आमचा कधी आमचा, आता वेळ आली, वेळ आली, वेळ सोडू नका. एवढीच वेळा पुन्हा वेळ अशी याची कधीच नाही.
यावेळी बाजार समितीचे संचालक नेताजी पाटील, मार्केट कमिटी संचालक शिवाजी पाटील, बंडा पाटील, उबाठा गटाचे आनंदा पाटील, मानसिंग पाटील, विशाल पाटील आदींसह मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.